आपण आता बऱ्याचदा हे पण बघतो की लाईफस्टाईल बदलती आहे, खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्यात, तर सगळ्यामुळे खूप आता दोन गोष्टी प्रामुख्यानं दिसतात. त्या म्हणजे एक तर केस खूप लवकर पांढरे होतात, ग्रे हेअर होतात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप लवकर जात आहेत. तर त्याच्यासाठी काय काय कारणं असू शकतात आणि ते कसं कंट्रोल केलं जाऊ शकतं? एक तर म्हणजे आता आपण आहाराबद्दल तर बोललोच, पण अजून काही एक्सटर्नल फॅक्टर्स असतील की ज्याच्यासाठी काळजी घेता येऊ शकते आणि पांढरे होणे केस याच्याबद्दल आपण बोलू शकलो तर.
सी, केस पांढरे होणे आपण म्हणतो की म्हातारा झाला, बरोबर आहे.
हम्म.
Basically this is a ageing process. Ageing म्हणजे वय होणे, ठीक आहे. आता आपण बऱ्याच लोकांना बघतोय की वयाच्या 15व्या वर्षीसुद्धा केस पांढरे झालेले आहेत, पण त्या केसेसमध्ये युजली फॅमिलियल प्रॉब्लेम असतो, म्हणजे त्यांच्या आईवडिलांसाईडकडचे पण केस लवकर पांढरे झालेले असतात, म्हणून ते जेनेटिकली इन्फ्लुएन्स असतात.
हम्म. हम्म. ओके.
हा जर पार्ट सोडला तर आपण ज्याला म्हणतो की बाकीचे काय कारणं आहेत की बाबा माझ्या आईवडिलांचे तर केस वयाच्या 50 वर्षापर्यंत त्यांना डाय करायचं काम नाही पडलं, पण माझे फार लवकर झालेत. आता ह्या केसेस का जास्त येत आहेत? तर हा सगळा जो लाईफस्टाईल प्रॉब्लेम आहे, that is the only reason की डाएट, एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत, पोल्युशन आहे, सगळ्या गोष्टी, पाणी, त्याच्यामध्ये केमिकल्स खूप जास्त आहे किंवा हार्ड वॉटर आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यामुळे प्रीमॅच्युअर ग्रेइंग लवकर होत चाललेली आहे.
okay. हम्म.
हे एजिंग म्हणतोय की आपण लवकर म्हातारे होत चाललो आहोत. तर लवकर म्हातारे होण्याचं रिझनच हे आहे की बॉडीला जे गरज आहे, ज्या वयामध्ये जी न्यूट्रिशनची गरज आहे, ज्या अँटीऑक्सिडंटची गरज आहे, ज्या प्रोटीनची गरज आहे, त्या प्रोटीन्स नाही मिळत आहे.
हम्म.
त्याच्यामुळे जे केरेटिनोसाइट्स असतात आणि मेलॅनोसाइट्स, दोन प्रकारच्या सेल्स असतात स्किनमध्ये. मेलॅनोसाइट हा कलर देण्याचं काम करतात.
ओके.
तर त्या मेलॅनोसाइटमध्ये ज्यावेळेस डिग्रेडेशन किंवा ज्यांचं लेवल कमी व्हायला लागते, ते सगळे स्ट्रेसमुळे आणि ह्या ज्या टॉक्सिन्स शरीरामध्ये तयार होतात त्याच्यामुळे ते कमी व्हायला लागतं.
हम्म.
किंवा तुम्ही बऱ्याच वेळेस काहीतरी केमिकल ट्रीटमेंट करता, हायड्रोजन पॅरॉक्साईड लावता किंवा ते वेगवेगळे कलर करता, त्याच्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. त्यामुळे एकतर डाएट इम्प्रूव्हमेंट फार महत्त्वाची आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि जे तुम्ही काही प्रयोग करता केसांसोबत ते कमीत कमी करावे, जेणेकरून केमिकली ते डॅमेज होणार नाही स्किन आणि तुमचे हेअर फॉलिकल्स, जेणेकरून तुमच्या केसांचा कलर हा मेंटेन राहील. बरेच लोक
आणि जर पांढरे झालेले केस असतील तर ते काळे करता येतात का? म्हणजे आता हे सगळं रिव्हर्स होतं का?
रिव्हर्स.
म्हणजे हा, मग कारण खूप
म्हणजे मला मला पर्सनल प्रश्न आहे.
हा
लोकांचे केस पांढरे होतात आणि ते काय वय.
किंवा दाढी पण.
आणि एकतर मला हे पण विचारायचं आहे की केस पांढरं होणं म्हणजे ते वीक आहेत किंवा ते खराब होत आहेत याचं लक्षण आहे का?
राईट.
कारण मी खूप माझे काय लांबचे काका आहेत, त्यांचे चांगले पांढरे केस आहेत, पण व्यवस्थित हेल्दी केस दिसतात ते. तर ते पांढरे आणि अनहेल्दी असं काही कनेक्शन आहे का?
नाही, तसं कुठलाही प्रकार नाही आहे. पांढरे केस हेल्दी असू शकत नाही असला काही भाग नाही आहे.
हम्म.
पांढरे केस हेल्दी असू शकतात.
ठीक आहे. वयानुसार ज्यांचे केस पांढरे होतात, तर एजिंग प्रोसेस ही सगळ्यांसोबत आहे. आता बऱ्याच वर्ष झाल्यानंतर ते थोडंफार काय होईना, त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये थोडंफार कॉम्प्रोमाइज होतं over the period of years.
हं.
But suppose एक 25 इयर्समध्ये ज्यांचे केस पूर्ण पांढरे झालेले आहेत, त्यांचे केस थिक असतील, ग्रो चांगले होत असतील, तर ते अनहेल्दी असू शकत नाही, ते हेल्दी असू शकतात, पहिली गोष्ट.
okay.
दुसरी गोष्ट म्हणजे रिव्हर्सल ऑफ ग्रेइंग.
हं.
एक सर्टन एजपर्यंतच आपण म्हणू शकतो की ते रिव्हर्सल होऊ शकतं.
ओके.
कारण की त्यांचं रिझन जे असतं ते एजिंगनुसार नसतं. पहिली गोष्ट काहीतरी ॲक्यूट असतं, म्हणजे काहीतरी बिमारी झालेली असते, त्यानंतर ग्रे होतात किंवा न्यूट्रिशनल प्रॉब्लेम असतो, अनिमिया असतो, हिमोग्लोबिन कमी असते, आयर्न डेफिशियन्सी असतं, ते रिप्लेस केले की ते युजली रिव्हर्स होण्याचे चान्सेस असतात.
हं.
पण एकदा 25वी क्रॉस केली तर त्याच्यानंतर चान्सेस जे आहेत ते निग्लिजिबल आहेत, म्हणजे न होण्यासारखेच आहेत.
म्हणजे 31व्या वर्षी नाही होऊ शकत रिव्हर्स.
कुठलाही जर कोणी क्लेम करत असेल की मी तुमचे केस पांढरेचे काळे करून देऊ शकतो, तर हा फक्त चमत्कारच होऊ शकतो, त्याच्यापेक्षा वेगळं काय होऊ शकत नाही.
मला आणि त्यावरती येणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हेअर डाईंग चालतं का? म्हणजे is it okay to dye your hair आणि Especially facial hair?
हं.
C, colour ज्यावेळेस आपण म्हणतो की कलर करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, सी, ज्यावेळेस ग्रे हेअर असतील, कलरशिवाय दुसरा काही ऑप्शन पण नाही आहे.
हं.
ठीक आहे. आता कलरमध्ये बेसिकली नॅचरल आणि केमिकल हे दोन गोष्टी
हं.
हं.
राइट.
झाल्या आहेत. नॅचरलमध्ये हिना वगैरे आपण जे म्हणतो की किंवा काही प्लांट कलर्स असतात, ते नॅचरल आहे, ते यूज करू शकतो, पण तो तेवढा ब्लॅक कलर देत नाही किंवा खूप वेळ लागतो त्याला सेटल व्हायला किंवा ते लवकरात लवकर निघून पण जातात,
हं. हां. हां.
हं.
असं होतं. त्याच्यामुळे ते लोकं अवॉइड करतात. आणि जे आता मिक्सिंगवाले, म्हणजे आपण ज्याचा म्हणजे डेव्हलपर प्लस क्रीम जे असतात, त्यांच्यामध्ये इन्स्टंट कलरिंग एजंट असतात की जे कुठे ना कुठे केसांना डॅमेज करतात.
हं. डेव्हलपर हां, क्रीम हां. हां.
ठीक आहे.
हं.
आता आपण अमोनिया असतो, आपण अमोनिया फ्री म्हणतो, व्हायला पाहिजेत.
हां.
ठीक आहे. आणि काही जे कलर्स असतात ना, जे आतमध्ये जे स्ट्रँड असतात त्या स्ट्रँडमध्ये जाऊन बसतात, जेणेकरून लाँग ड्युरेशनमध्ये त्यांचा रिझल्ट राहतो. तर अशा याच्यामध्ये युजली कुठे ना कुठे केमिकल असतात जे डॅमेज करतात केसांना. त्यामुळे फ्रूट कलर्स किंवा प्लांट बेस्ड कलर्स किंवा हिना हे कलर्स तुम्ही जास्त वापरायला पाहिजेत. आणि जे कलर केमिकलवाले आहेत त्याच्यामध्ये, तर ते कमीत कमी यूज केले तर तुमच्या केसांना प्रॉब्लेम कमी होते. अमोनिया तर डेफिनेटली यूज करूच नाही.
हं, हं.
अमोनिया बेस हां फ्री असावा.
सो अमोनिया शक्यतो समजा जरी केमिकलवाले गेले तर अमोनिया फ्री ॲट Least.
Yes, at least ammonia free असावेत. This is what it is.
आणि सॉरी पर्सनल मी जरा ड्वेल करतो याच्यावरती. फेशियल हेअर मी दाढी कधी-कधी कलर करतो जरा कॅमेरासमोर बरं दिसावं म्हणून. मग ते स्किनला टच होतं.
काही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्किन त्याला सेन्सिटिव्ह आहे किंवा नाही हे डिसाईड करायचं.
ओके.
हो.
इथे टेस्ट करा किंवा इथे टेस्ट करा. जर तुम्हाला काही साईड इफेक्ट होत नसेल, इचिंग होत नसेल, काही नसेल, you can use it. I even colour option नाही आहे ना, दुसरा काय ऑप्शन आहे?
Okay.
जर तुम्हाला
हं.
Thank you for क्लॅरिफाईंग, कारण हे
कॅमेरासमोर जायचं म्हटलं तर काय
हो.
खूपच गरजेचं आहे.
ऑप्शन नाही, काही ऑप्शनच नाही, दुसरा ऑप्शनच नाही.